राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची 426वी जयंती साजरी केली जात आहे. मोठ्या प्रमाणात जे आहेत नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, अभिवादन करत आहेत. राजकीय नेते असतील, पुढारी असतील, ते देखील या ठिकाणी येऊन अभिवादन करत आहे आणि पुढील वर्षभरासाठी जी ऊर्जा जी आहे ती या ठिकाणाहून ते आपल्यासोबत नेत असतात. काही युवक आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या भावना आपण आजच्या दिवसाच्या काय आहेत त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपण कुठून आलात, काय नाव आहे आणि काय भावना आहेत त्या सांगा.
मी ॲडव्होकेट परमेश्वर शिंगारे, मी किल्ले धारूरहून आलेलो आहे. आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही सर्व सोबती किल्ले धारूर इथे येत असतो. या ठिकाणी आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांनी जो सर्व धर्मसमभावाचा, सर्व जाती धर्माचे सर्वसमावेशक विचार सोबत घेऊन घेण्यासाठी एक प्रेरणा असेल, आज मराठा आरक्षणाचा प्रश्न जो तापलेला आहे तो मुद्दा असेल, यामुळं इकडे येणाऱ्या जे शिवप्रेमीची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे व नक्कीच येणाऱ्या काळात हा जो लढा उभारलेला आहे, आदरणीय खेडेकर साहेबांनी जी मागणी केलेली होती की OBC मधूनच मराठा आरक्षण टिकू शकतं, हे 100% हे कुठंतरी आज खरं होत आहे. आणि या सिंदखेड राजाच्या ज्या घोषणा आहेत की जय जिजाऊ जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, प्रत्येक घराघरात ही जी घोषणा आहे ती पोहोचली आणि प्रत्येकाच्या मनात स्थान निर्माण केलेलं आहे. आणि ते मराठा आरक्षणाची क्रांतीची जर ठिणगी जर कुठं पडलेली असेल तर आदरणीय खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या सिंदखेड राजा येथे पडलेले आहे. जय जिजाऊ जय शिवराय.
निश्चितच या ठिकाणी जे आहेत आपापल्या भावना आहेत त्या इथं व्यक्त केल्या जात आहेत. काही महिला आहेत त्या देखील या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या होत्या. त्यांच्या काय भावना याच्या प्रसंगी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल ताई?
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी अरुणा जाधव शिंदे, जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड नांदेड. आम्ही दरवर्षी या ठिकाणी जगातील सर्वश्रेष्ठ मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व असणाऱ्या मासाहेब जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी आम्ही तर येतोच, पण लाखो या ठिकाणी महाराष्ट्रीयनच नव्हे तर जगातील सर्वच भाविक या ठिकाणी येतात आणि नवतेज घेऊन वर्षभरासाठीचा आम्ही या ठिकाणी जात असतो. कारण या ज्या महानायिका आहेत महाराष्ट्रातल्या, त्यांनी आम्हाला एक पुरोगामी महाराष्ट्र कसा बनवावा याचा एक आदर्श प्रेरणा दिलेली आहे आणि ती प्रेरणा या दिवशी आम्हाला निश्चित या ठिकाणी आल्यानंतर, अभिवादन केल्यानंतर यातून जे तेज मिळतं ते निश्चित वर्षभरासाठी आम्ही खूप काही म्हणजे करू शकतो या ऊर्जेवरून. तर त्यासाठी आम्ही जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र, मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्रकडून कालच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी मशाल रॅली केली जाते. राजवाड्यापासून ते पूर्ण जिजाऊ सृष्टीपर्यंत मशाल रॅलीचं आयोजन होतं. तसेच दीपोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. तसे विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात आणि हजारो लोक या ठिकाणी जिजामातांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. मी सर्व महाराष्ट्रीयन लोकांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि इथे थांबते.
सत्यशोधक चित्रपटाचे कलाकार जे आहेत आज राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी सिंदखेड राजा येथे आलेले आहेत. त्यांच्या काय आजच्या दिवसाच्या भावना आहेत त्या आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय सांगाल आपण, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची बालकलाकार म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, काय तुमच्या भावना?
सावित्रीबाईंचा बालपणीचा रोल करून त्यांचे विचार समजले. त्यावेळी त्यांचं म्हणजे सावित्रीबाईंचे विचार आणि आपण आजपर्यंत फक्त पुस्तकांमध्येच आपण ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा इतिहास वाचत आलो आहे, पण आज आपण प्रत्यक्षात आपल्या डोळ्याने त्यांचं जीवन आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे सत्यशोधक या चित्रपटामधून सर्वांना एक काहीतरी सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुलेंचे विचार समजतील, त्यांनी केलेलं कार्यासोबत त्यांचं दैनंदिन जीवनही समजेल. त्यामुळे हा अनुभव खूप छान होता.
निश्चितच आपण महात्मा फुलेंची भूमिका साकारली आहे, काय नेमकं तुम्हाला त्यामध्ये?
जरी आपण म्हटलं का आम्ही महात्मा फुलेंच्या जीवनावर आधारित आयुष्य आज जगतो आहे, पण आज खूपसे लोक आहेत जे त्यांची शिकवण विसरलेत आणि आजकाल लोकांनी वाचायचं हे सोडूनच दिलं आहे. तर निलेश सरांनी ही जाणवून समजून घेतली आणि त्यांनी वाचनाचा हा पुढचा पडाव म्हणजे चित्रपटाद्वारे सगळ्यांना महात्मा फुलेंची ही जी गाथा आहे ती कळवून दिली आणि त्यात मी लहान ज्योतिबांचं कॅरेक्टर केला. तर असे खूप काही गोष्टी आहेत जे लहानपणी पण त्यांनी केल्या आहेत, त्यांच्यासोबत घडली आहेत, जे लोकांना माहीत नाही, पण त्यांच्याकडून ती शिकवण घेणं पण खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे मला हा कॅरेक्टर भेटला, त्यासाठी मी तर खूप जास्त भाग्यशाली आहे आणि आज इथं यायची संधी भेटली तर मी तर खूपच जास्त खुश आहे.
निश्चितच हा चित्रपट जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाचे निर्माते जे आहेत सुनील शेळके सर आपल्यासोबत आहेत. सर, आज जिजामातेची जयंती आहे, आपण सिंदखेड राजावर च्या या स्थळावर पुष्पवृष्टी देखील केली आहे, काय नेमक्या भावना आहेत आपल्या?
खूप आनंदाच्या अशा भावना आहे. दिनांक 5 जानेवारी रोजी समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स यांच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला होता. यामध्ये या चित्रपटाची जी संकल्पना होती ती आमचे मित्र राहुल तायडे यांची होती आणि गेल्या काही 6 वर्षापासून जो प्रयत्न होता की महात्मा फुलेंचे आणि सावित्रीमाई फुले यांचे विचार पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर त्या ठिकाणी विचार पसरले जावेत हा उद्देश घेऊन जो चित्रपट आम्ही घेऊन आलेलो होतो तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगला असा प्रतिसाद त्याला मिळत आहे, त्याबद्दल खूप आनंद वाटत आहे. त्याचबरोबर आज सत्यशोधक चित्रपटाची टीम या ठिकाणी सिंदखेडराजामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचं या ठिकाणी अभिवादन.
निश्चितच ताई जयश्रीताई शेळके आपल्यासोबत आहेत. ताई देखील सर आहेत, यांच्याशी आपण त्यांचं काय मत आहे आजच्या या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त काय सांगाल?
आज या ठिकाणी सर्वप्रथम राष्ट्रमाता मा जिजाऊंना मी अभिवादन करतो आणि आमचे मित्र राहुल तायडे तहसीलदार आणि सुनील शेळके साहेब सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून मार्गदर्शनातून सत्यशोधक चित्रपट भव्य अशा प्रकारचा तयार झाला. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये सामाजिक सुधारणेचा पाया महात्मा फुलेंनी घातला आणि हे सर्व करत असताना महात्मा फुलेंना फार त्रास सहन करावा लागला, फार संघर्ष करावा लागला आणि ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाईचा संघर्ष हा पडद्यावर लोकांना प्रेरणादायी व्हावा असे आमचे मित्र निलेश जळमकर यांनी खूप सुंदर पद्धतीनं हा चित्रपट तयार केला आणि 5 जानेवारी पासून महाराष्ट्रामध्ये भव्य अशा प्रकारचे गर्दीनं हा पिक्चर लोक पाहत आहेत. महाराष्ट्र शासनाने हा करमुक्त केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने नवयुवकांना प्रेरणा द्यायची असेल तर इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे आणि इतिहास माहितीकरण घेण्याकरता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा संघर्ष पाहण्याकरता हा सत्यशोधक चित्रपट आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा, आपण प्रेरणा पण घ्यावी आणि या चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्यावा असा मी आवाहन करतो.
निश्चितच या ठिकाणी सत्यशोधक चित्रपटाची टीम जी आहे ती सिंदखेड राजा इथे आली होती. जयश्रीताई शेळके आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्या देखील आपण या ठिकाणी ऐकून घेणार आहोत. ताई, काय सांगाल काय आज?
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांच्या जन्मोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आज या ठिकाणी सत्यशोधक चित्रपटाची संपूर्ण टीम ही राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेली आहे आणि 3 जानेवारी ते 12 जानेवारी हा आपण दशरात्रोत्सव हा साजरा करत असतो. तर हा एक खूप चांगला योग आहे असं म्हणायला हरकत नाही की 5 जानेवारीला हा चित्रपट महाराष्ट्रभरामध्ये प्रदर्शित झाला आणि आज ही संपूर्ण टीम राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी आली आहे. जो विचार राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा होता, तोच विचार हा येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये आपल्याला तारणारा आहे आणि तोच विचार आपल्या सगळ्यांमध्ये समतेची पेरणी करणार आहे आणि म्हणून तो विचार हा अजरामर आहे, तो कायम ठेवावा लागणार आहे, तरच माणूस म्हणून आपल्याला सगळ्यांना जगता येईल. हा एक खूप चांगला संदेश या चित्रपटाने दिला आहे आणि म्हणून आज या ठिकाणी या टीमच्या माध्यमातूनही राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करण्यात आलं आहे. मी अभिता ग्रुप ऑफ कंपनीचे CEO आदरणीय सुनील शेळके साहेब यांचेही आभार मानते सगळ्यांच्या वतीने, कारण की त्यांनी ज्या पद्धतीने मागच्या वर्षीसुद्धा आणि यावर्षीसुद्धा या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ जन्मस्थळावर पुष्पवृष्टी करून एक अभिवादन वेगळ्या पद्धतीनं केलं जातं. आणि यावर्षी आवर्जून उल्लेख केला पाहिजे की शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील एका कन्येला हा पुष्पवृष्टीचा मान मिळाला आणि त्या माध्यमातून एक कुठेतरी आपल्या बळीराजाच्या ऋणातून उतराई होण्याचं काम, त्यातून उतराई तर होऊ शकत नाही, पण कुठेतरी ऋण व्यक्त करण्याचं काम आपण करतो आहोत. आणि निश्चितपणे भविष्यामध्ये ह्या या पद्धतीने जे काही पावलं उचलली जातील त्या माध्यमातून आमच्या बळीराजाला किंवा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रेरणा मिळणार आहे आणि त्याची हिंमत वाढणार आहे.
निश्चितच या ठिकाणी जे आहे आज सत्यशोधक चित्रपटाची सर्व जी टीम आहे, निर्माते आहेत, कलाकार आहेत, सहकलाकार आहेत, ते या सिंदखेड राजा नगरीत आले होते आणि त्यांनी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना अभिवादन केलेलं आहे.